तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir. कारण की आपण पोलीस भरती संदर्भात किंवा वनरक्षक भरती संदर्भात कुठल्याही स्पर्धा परीक्षे संदर्भात एकदम परफेक्ट माहिती सांगायचं काम आपलं यूट्यूब चॅनल आजपर्यंत करत आलेलं आहे, इथून पुढे देखील करत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला एकदम प्रॉपर आणि पूर्णपणे खरीखुरी माहिती बघायला मिळेल. तर आता आपले विषय जे आहेत ते पोलीस भरती संदर्भात एकदम महत्त्वाचे तीन मुद्दे मी काढलेले आहेत आणि त्या पूर्णपणे ज्या विद्यार्थ्यांच्या मला शंका असेल भरती संदर्भात ती तुमची शंका आज पूर्णपणे दूर होणार आहे ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर. त्याच्यामुळे तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवट पण बघत राहा, कारण की तुम्हाला पूर्णपणे याच्यावर माहिती मिळणार आहे, हे देखील तुम्हाला शंभर टक्के कळणार आहे. तर पोलीस भरतीला उशीर का होत आहे हे देखील महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की पंधरा सप्टेंबर ही तारीख जाहीर झाली होती. पंधरा सप्टेंबर ही तारीख जाहीर झाली होती आणि ह्या तारखेला आपली पोलीस भरती होणार आहे हे देखील आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि ह्या ता तारखे अगोदर पूर्णपणे जाहिरात देखील ऑगस्ट महिन्यामध्ये हे देखील तुम्हाला मी सांगितलेलं होतं आणि इथून पुढे देखील सांगत आलेलो आहे. आता हे देखील आपल्याला माहीत पाहिजे की पंधरा सप्टेंबरला भरती होणार आहे. आणि <clears throat> आणखीन एक मुद्दा, तर आपल्याला माहीत आहे दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत अखेरपर्यंत म्हणजे डिसेंबर महिन्यापर्यंत ही भरती होणे अपेक्षित आहे. ही भरती होणे अपेक्षित आहे आणि असं सरकारनं सविस्तर लेखी स्वरूपात लिहून दिलेलं आहे की दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत म्हणजे डिसेंबर महिन्यापर्यंत जेवढी रिक्त पद आहेत महाराष्ट्रामध्ये, जेवढी रिक्त पदं होणार त्याच्यावर शंभर टक्के विचार केला जाणार, म्हणजे भरती प्रक्रिया पूर्ण करणार. आता आपल्याला माहीत आहे की जेवढी पदसंख्या आहे आपल्याला माहीत आहे आतापर्यंत दहा हजार पदं बघितली होती, त्याच्यामध्ये पाच हजार पदं ॲड झाली म्हणजे पंधरा हजार पदं आपल्यासमोर आलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये आणखीन चार ते पाच हजार पदं ॲड होऊ शकतात. हे देखील महत्त्वाचं आहे, कारण की हे देखील बघणं गरजेचं आहे, कारण की दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत ही भरती होणे अपेक्षित आहे. तर आता आपला विषय असा आहे की उशीर का होत आहे, तर मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या भरतीच्या तारखा कशा प्रकारे बदलत गेल्या. तर सर्वात आधी आपल्याला बातमी आली होती तर भरतीची <clears throat> March किंवा मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये ग्राउंड होणार असे आपण अपडेट ऐकत आलो होतो. म्हणजे पोलीस भरतीचं ग्राउंड आहे ते या तीन महिन्यामध्ये होणार. पण हे ग्राउंड उन्हाळ्यामध्ये न घेता, कारण त्याचा विषय असा आहे की आपल्याला माहिती आहे की दोन हजार चोवीसची जी भरती चालू होती म्हणजे दोन हजार एकवीसची भरती होती, दोन हजार चोवीसमध्ये जी भरती प्रक्रिया चालू होती आपल्यामध्ये पुणे कारागृह जे ग्राउंड राहिलं होतं, त्यानंतर लेखी परीक्षा राहिली होती. कारण ही जुना कार्यक्रम पूर्ण झाल्याशिवाय नवीन कार्यक्रमाला हात घालता येत नाही असं पूर्णपणे शेड्यूल आहे. कारण की जुन्या भरतीला प पूर्णपणे पूर्ण विराम लागल्याशिवाय नवीन भरती कुठलीही घेता येत नाही. तशाच प्रकारे ही जुनी प भरती प्रक्रिया ही दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे आपल्याला माहिती आहे एप्रिल मेमध्ये मा मार्च एप्रिलमध्ये चालू होती आणि त्या भरतीचा पूर्णपणे प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यामुळेच आता नवीन भरतीला लवकरच <clears throat> पूर्ण स्पीड घेण्याचा वेग जास्त वेग आलेला आहे आणि ही संधी आपल्याला चालून आलेली आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की ही ही प्रमुख एक कारण मार्च एप्रिल मेमधला विषय मिटला. तर आता विषय असा आहे की ही भरती मग बरेच जण म्हणतात की सर जून, जुलै, ऑगस्ट ह्या तीन महिन्यामध्ये ही भरती घेण्या घेण्यात येणार का, कारण ग्राउंड होणार का? आता आपल्याला माहिती आहे की सर्वात आधी पहिलं काय होत होतं तर लेखी परीक्षा होत होती, पण आता तसं न करता आता टायमिंग चेंज बदललेला आहे. सर्वात आधी ग्राउंड घेतलं जातं आणि ग्राउंडसाठी सर्वात आधी ग्राउंड घेतलं जातं. ह्या ग्राउंडमध्ये आपल्याला माहीत आहे की ग्राउंड नेमकं पावसाळ्यात येत होतं आणि हे पावसाळ्याचं महत्त्वाचं कारण आहे, कारण की बऱ्याच गेल्या वर्षी आपण बघितलेल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी तक्रारी नोंदवल्या होत्या की सर अशा प्रकारे ग्राउंड गेलेल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी तिकडं जे पुणे आयुक्त कार्यालय किंवा ज्या ज्या ठिकाणी आपण जिल्ह्याच्या ठिकाणी भरती प्रक्रिया दिलेली आहे, मुंबई मुंबई आयुक्ताला पूर्णपणे तक्रारी नोंदवल्या होत्या की विद्यार्थ्यांनी की ब बऱ्याच पा पावसामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे ग्राउंडला जास्तीत जास्त मार्क कमी प कमी मार्क पडले, बरेच विद्यार्थी घसरून पडले होते. शंभर मीटरमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान झालं होतं आणि ग्राउंड पूर्णपणे भिजल्यामुळे हे <clears throat> जे सरकारनं निर्णय बदलून हा जो ग्रा भरतीचं ग्राउंड जे सप्टेंबर महिन्यामध्ये घेतलेला आहे. आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला माहीत आहे कुठलाही पाऊस नसतो, कुठलंही ऊन नसतं, म्हणजे एकदम सप्टेंबर नोव्हेंबर सप्टेंबर महिना जो आहे तो हिवाळ्याचा महिना आहे. ह्या हिवाळ्यामध्ये पूर्णपणे ग्राउंड घ्यायला कुठलीही अडचण नाही. त्याच हिशोबानं ही ग्राउंडची प्र प्रक्रिया आपल्याला माहीत आहे, त्याच्यामुळे भरतीला उशीर झालेला आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. कारण की पावसाळ्यामध्ये कशा प्रकारे प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना येतात आणि त्याच्यामुळे हे ग्राउंड सप्टेंबर महिन्यामध्ये गेलेलं आहे. म्हणजेच सप्टेंबर पाय पंधरा तारखेला हे ग्राउंड सुरू होणार, म्हणजे त्याच्या अगोदरच भरतीची जाहिरात येणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये शंभर टक्के ऑगस्ट महिन्यामध्ये शंभर टक्के या भरतीची जाहिरात शंभर टक्के येणार आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, जर आपला बोर्ड बारका असला तरी मी तुम्हाला एकदम प्रॉपर माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. अशी माहिती तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही, कारण की एकदम पूर्णपणे खरोखरी माहिती, कुठलीही फेक नाही. जे आपण डोळ्यासमोर चित्र दिसतं हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की बरेच विद्यार्थ्यांनी ह्या भरतीच्या प्रक्रियेमध्ये रेंजमध्ये राहावे, कारण की बरेच विद्यार्थी ह्याच्यामध्ये गा गाफील राहत आहेत. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे विद्यार्थी ग्राउंडची तयारी करतात आणि कशा प्रकारे ग्राउंड प भर जाहिरात आल्यानंतर तयारी करू किंवा अशा प्रकारे बरेच जणांच्या विविध भावना असतात आणि त्या भावनाचं <clears throat> कुठेही ही होऊ नये म्हणून मी तुम्हाला आधीच पूर्व सूचना देत आहे की कशा प्रकारे भरती ऑगस्ट महिन्यामध्ये जाहिरात येणार म्हणजे येणार, शंभर टक्के जाहिरात येणार. आता हा झाला पोलीस भरतीचा मुद्दा. तर आपला दुसरा विषय आहे की पावसाळ्यात भरती कशा प्रकारे होणार नाही. तर ही मी तुम्हाला कारण सांगितले की पावसाळ्यात भरती हो न होण्याचे कारण आपण बघितलेलं आहे की पावसाळ्यामध्ये कशा प्रकारे पाऊस जास्त असतो. ह्या वर्षी सर्वात अधिक जास्त पावसाची नोंद ह्या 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 वर्षात होणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की या मे महिन्यामध्येच कशा प्रकारे पाऊस चालू आहे आणि या मे महिन्यामध्येच कशा प्रकारे आपण बघितलेलं आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. आणि आणखीन जून महिना आज दोन तारीख आहे आणि अजून देखील पाऊस चालू झालेला, म्हणजे अजून मान्सून पूर्व पाऊस जो आहे तो अजून ह्या महिन्या मे महिन्यामध्ये सुरूच होता आणि कशा प्रकारे एकदम मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी पाऊस पडणार आहे हे देखील आपल्याला कळून आलेलं आहे. त्याच्यामुळे भरती प्रक्रिया सप्टेंबर महिन्यात गेलेली आहे ती योग्य कारण आणि शंभर टक्के सरकारचा योग्य निर्णय आहे. त्याच्यामुळे आपण कुठल्याही मनामध्ये शंका आणू नका की भरती परत रद्द होणार का किंवा काय होणार का, असं काही होणार नाही, देखील लक्षात घ्यायचं आहे. आता आपला तिसरा मुद्दा आहे तो वनरक्षक भरतीचं काय झालं.
तर आपल्याला माहीत आहे की वनरक्षक भरती कधी होणार आणि जून महिन्यामध्ये वनरक्षक भरती जाहिरात येणार, हे देखील बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, बघितलेला आहे आपण मे महिन्यामध्ये तर कुठल्याही प्रकारची भरतीची जाहिरात आली नाही, पण त्यांनी सांग वारंवार सांगितलेलं आहे की भरती प्रक्रिया ही वनरक्षकची भरती प्रक्रिया कशा प्रकारे होणार हे देखील आपल्याला माहीत आहे. तर सर्वात आधी जून महिन्यामध्ये वनरक्षक भरती घ्यायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, कारण की वनरक्षकचं आपल्याला माहीत आहे की वनरक्षकचं सर्वात आधी लेखी परीक्षा असते, त्यानंतरच ग्राउंड असतं. म्हणजे जे विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये पात्र होतील त्यानंतरच ग्राउंड असतं. त्याच्यामुळे वनरक्षकसाठी कुठलीही अडचण नाही, कारण वनरक्षक जे आहे ते ऑनलाईन स्वरूपात परीक्षा असते. आपल्याला माहीत आहे कॉम्प्युटर कॉम्प्युटरमध्ये आपण परीक्षा दिली होती, ऑनलाईन पेपर असतो वनरक्षकचा. कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडतात, चोपन्न मार्काला पासिंग आहे वनरक्षकसाठी. जर विद्यार्थ्यांना चोपन्न मार्क पडले तर तो विद्यार्थी ग्राउंडसाठी क्वालिफाय झाला, ग्राउंड देण्यासाठी काही अडचण नाही. अशा प्रकारे वनरक्षकचा आहे. त्याच्यामुळे ह्या जून महिन्यामध्ये म्हणजे ह्याच महिन्यामध्ये आपल्याला माहीत आहे, आता सध्या जून महिना चालू आहे, जून महिन्याच्या पंधरा तारखेच्या आसपास आपल्याला माहीत आहे, जर तुम्ही कोणी गेल्या वर्षी ग्राउंड वनरक्षकची लेखी परीक्षा दिली असेल तर त्यांना माहीत आहे कुठल्या देखील कुठल्या महिन्यात परीक्षा झाली होती, तर ऑगस्ट महिन्यामध्ये ही परीक्षा झाली होती. आपल्याला माहीत आहे ऑगस्ट महिन्यामध्ये गेल्या वर्षीचं रेकॉर्ड आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये ही वनरक्षकची परीक्षा झाली होती. आणि तशाच प्रकारे ह्या वर्षी देखील वनरक्षकची भरती आलेली आहेत. बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पद आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात पद आहेत, बारा हजार नऊशे एक्क्याण्णव ही मोठ्या प्रमाणात पदं जी आहेत ते वनरक्षकचे असणार आहेत. आणि पंधरा ऑगस्टला आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारे ब लेखी परीक्षा झाली होती, त्याच्या चौदा ऑगस्टला झाली होती, तेरा ऑगस्ट म्हणजे पूर्णपणे टायमिंग चेंज करत बरेच विद्यार्थ्यांचं फॉर्म भरलं, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या डिव्हिजननुसार जिल्ह्यानुसार पेपर आले होते. आणि हे देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की गेल्या वर्षी जसं वनरक्षकची भरती प्रक्रिया झाली त्याच प्रकारे या वर्षी देखील भरती प्रक्रिया होणार आहे. आणि ह्या जून महिन्यामध्ये आता जे विद्यार्थी म्हणतात की सर तुम्ही काही सांगता किंवा कुठं म्हणजे <clears throat> हे तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, गेल्या वर्षी जर तुम्ही बघितलं असेल, जर क खरोखरच तुम्ही वनरक्षकचं ग्राउंड दिलं असेल तर तुम्हाला माहीत आहे, खरोखर तुम्ही वनरक्षक लेखी परीक्षा दिली असेल तर तुम्हाला कळलं असेल की कुठल्या महिन्यामध्ये परीक्षा झाली होती. त्याच प्रकारे आता त्याच चित्र आपल्याला दिसून येत आहे. त्याचमुळे तुम्हाला सांगत आहे पंधरा जूनपासून जाहिरात येऊ शकते वनरक्षेची आणि ग ग्राउंडला लेखी परीक्षेला सुरुवात होणार आहे, हे देखील लक्षात घ्या. आता मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे की पोलीस भरतीचा पूर्णपणे मुद्दा जो आहे तो क्लिअर केलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की मी तुम्हाला पूर्णपणे खरोखरी माहिती सांगायचा प्रयत्न करत आहे आणि कुठल्या ह्याच्यामध्ये फेक नाही, कारण की आपला कुठल्या ह्याच्यामध्ये स्वार्थ नाही, फक्त एकदम परफेक्ट माहिती तुम्हाला कळण्यात यावे हे देखील आपलं फक्त उद्देश आहे, ह्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे. आणि नवीन माणसाला सपोर्ट करण्याला आणि मराठी माणसाला सपोर्ट करायला ज जास्तीत जास्त आपल्या लोकांनी शिकलं पाहिजे, कारण की जर एखादा तुम्हाला माहिती सांगत असेल तर तुम्ही त्याचं पूर्णपणे काय नाही, फक्त आपल्याला कुठल्याही प्रकारचं कुठलं पैसे द्यायचे नाहीत काय नाही, फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुम्हाला देखील पूर्णपणे माहिती बघायला मिळेल, आम्हाला देखील आणखीन व्हिडिओ ब बनवण्यासाठी उत्साह येईल. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, ह्याच्यामुळे कुठलाही स्वार्थ नाही, फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.